लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे ईव्हीएम विरोधात ईव्हीएम हटाओ लोकशाही बचाव स्वाक्षरी अभियान. राज्यातील महायुतीचे सरकार जनमतानं सत्तेवर आलेलं नाही, त्यामुळे ईव्हीएम बाबत सर्व स्तरातून वेगवेगळ्या मतदान केंद्रावर शंका व्यक्त होत आहेत. या सर्व शंकांचं निरसन निवडणूक आयोगानं करणं गरजेचं आहे, परंतु ते केलं जात नाही. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या सूचनेनुसार लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी लातूर शहरातील बार्शी रोडवरील संविधान चौक इथं ईव्हीएम विरोधात ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव स्वाक्षरी अभियान करण्यात आले. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ, विलास बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट समद पटेल, महिला काँग्रेस अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर स्मिता खानापुरे, युवक काँग्रेस अध्यक्ष इम्रान सय्यद, अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रवीण कांबळे, सोशल मीडिया अध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, जिल्हा बँकेचे संचालक पृथ्वीराज शिरसाट, दगडू मिटकरी, राजकुमार जाधव, कैलास कांबळे, डॉक्टर बालाजी सोळंके, दत्ता सोमवंशी, नागसेन कामेगावकर, पप्पू देशमुख, सुधीर हणवले, लक्ष्मण कांबळे, काशीनाथ वाघमारे, ॲडव्होकेट कल्पना मोरे, शिलाताई वाघमारे, लहू वाघमारे, अनिता रसाळ, मंदाकिनी शिकरे, सुकेशिनी गोडबोले, शोभाताई ओवाळ, मीनाताई टेंकाळे, किरण जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पुन्हा स्वाक्षरता मोहिमेचं अभियान का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली. त्या घटनेच्या माध्यमातून प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला. प्रत्येकाचं मत समान असतं आणि माझं मत कोणाला जातं हे कळण्याचा अधिकार मला असला पाहिजे. आज मी जेव्हा मतदान करतो, मशीनवर मतदान करतो, पण नेमकं त्या मशीनवर केलेलं मतदान मी ज्याला केलं आहे त्यालाच जातं की नाही, हा प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेला पडतो आहे. देशाचे नेते राहुलजी गांधी, खरगे साहेब आणि प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, लातूर शहराचे आमदार, राज्याचे माजी मंत्री, आमचे नेते अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्या सूचनेवरून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून आयोजित केलेला हा कार्यक्रम स्वाक्षरी अभियान आहे आणि त्या अभियानाची आज लातूर शहरामध्ये संविधान चौकातून सुरुवात करावी असं वाटलं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका संविधानामुळं प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आणि तो मताचा अधिकार माझा अबाधित राहावा असा सर्वसामान्य जनतेचा समज आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की ईव्हीएम हटवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी हे निवडणूक बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी असं स्वाक्षरी अभियान आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग असेल आणि सोशल मीडिया विभाग असेल, यांच्या वतीनं आज संविधान चौकापासून ही आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि लातूर शहरामध्ये दररोज अशा पद्धतीने प्रत्येक फ्रंटलच्या वतीने स्वाक्षरी अभियान विविध भागामध्ये होणार आहे. त्याची सुरुवात आज संविधान चौकातून झाली आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.